नमस्कार. Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये माझ्या तमाम हजारो दर्शकांचा मी नमस्कार, ऋणी आहे. आपण फार मोठी साथ देत आहात मला. आणि आज जरा विषय इंटरेस्टिंग घेतलेला मित्रांनो. उठा उठा पहाट झाली, देवेंद्र साबणाची वेळ झाली. म्हणजे उठा उठा पहाट झाली, पहाट आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काय नातं आहे देवाला माहिती आहे. पण एवढी गोष्ट खरी आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा दिवस हा रात्री सुरू होतो असं म्हणतात. कारण एके दिवशी मी विलासराव देशमुख साहेबांना मुख्यमंत्री असताना पुण्याहून रात्री जवळपास मला वाटतं मी 1:15 वाजले होते मी फोन केला होता. कारण साहेबांना मला बोलावं वाटत होतं, ते आपले स्नेही होते. मी फोन केला रात्री जवळपास एक तास, 1 ते सव्वा असेल, पुण्याहून फोन केला होता. पुण्याच्या निवडणुका लागलेल्या होत्या महानगरपालिका. आणि फोन केला तर साहेब जागे होते. आणि विलासरावजींना मी तेवढ्या रात्री विचारलं, म्हणलं साहेब तुम्ही <laughs> 1 वाजता काय करताय, अजून कुठलं काम करताय, थोडा आराम करा तुम्ही. तर त्यांनी मला सांगितलं की मी आता एखादा तासभर आराम करेन, लगेच मला पुण्याला येतो मी, आपण पहाटे 5ला एअरपोर्टवर पुण्याला भेटू. मला आश्चर्य वाटलं की आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री रात्री 1 वाजता आपला फोन उचलतो. आपण एक सामान्य नागरिक आहे, मी एक सामान्य माणसाचा फोन उचलतो आणि आपल्याशी बोलतो. आता तसं ते नेहमीच बोलत होते, पण विशेष होतं ना की रात्री 1 वाजता जरी मी त्यांच्या गावचा, त्यांच्या जवळचा स्नेही असलो तरी त्यांनी रात्री 1 वाजता माझा फोन उचलला आणि मला सांगितलं की पहाटे 5ला तुम्ही एअरपोर्टवर या पुण्याच्या. म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा दिवस हा पहाटे सुरू होतो लवकरात लवकर 2 वाजता 3. तसं देवेंद्र फडणवीसबद्दल एकदा त्यांच्या पत्नीने सुद्धा सांगितलं होतं की हे पहाटेच उठतात आणि वेश बदलून कुणाला भेटायला जातात माहीत नाही. म्हणजे हे त्यांचे काही डावपेच असतात, कोणाला भेटायचं समजलं नाही पाहिजे, काही गुपितं असतात. जसं ते आपल्याला शिंदे सरकार बनवताना जी घाई झाली ती फडणवीस साहेबांना, आणि ज्या पद्धतीने ते गुपितं पाळण्यात आले की कुठून आमदाराला कुठं न्यायचं काय नाही, सगळं प्लॅनिंग नव्हतं. तर हे अशा पहाट आणि देवेंद्रजी म्हणून उठा उठा पहाट झाली, वॉशिंग मशीनची वेळ झाली, म्हणून हे मी त्याला टायटल दिलेलं आहे. कारण आता प्रश्न कसा आहे, अजितदादांचा शपथविधी पहाटे, बरोबर आहे. शिंदे साहेबांशी झालेलं खलबत्त पहाटे, बरोबर आहे. त्यानंतर जरांगे पाटलांना फोन केला पहाटे, म्हणून उठा उठा पहाट झाली, देवेंद्र साबणाची वेळ झाली. जसे मोती साबणाची एक जाहिरात होती बघा, उठा उठा पहाट झाली, मोती दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. तर तसा हा प्रकार आहे. तसं आता उठा उठा राजकीय नेत्यांनो, खरा कोणाकोणाला यायचे पक्षामध्ये, पहाटे 3ला देवेंद्र साहेबांच्या फोनची वाट पहा. अशी परिस्थिती आहे येणाऱ्या 15 दिवसात या महाराष्ट्रामध्ये होणार आहे म्हणजे होणार आहे. कित्येक पक्षामध्ये उलथापालथ होऊ शकते, कित्येक राजकीय मंडळी आपापली भूमिका बदलू शकतात, कित्येकांचे रुसवे फुगवे बाहेर येऊ शकतात, कित्येक जण नाराज होऊ शकतात. आणि पुन्हा पेपरला बातमी येईल की पहाटे 3 वाजता फडणवीस साहेबांनी वॉशिंग मशीन ओपन केली, ते स्वच्छ झाले आणि भाजपत प्रवेश झाला. म्हणून मी याला टायटल दिलेले आहे, उठा उठा पहाट झाली, बीजेपीच्या वॉशिंग मशीन सुरू व्हायची वेळ सुरू झाली. तर त्यामुळं ज्यांनी ज्यांनी घोटाळे केले, ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केले, ज्यांना ज्यांना ईडीची भीती आहे, ज्यांना ज्यांना कुठल्या भीती आहेत त्यांनी मात्र थोडं सावध राहायचं पहाटे, की कधी कुणाला कुणाचा फोन येईल काही सांगता येत नाही आणि कधी कुणाचा प्रवेश कुठे होईल काही सांगता येत नाही. ही तर खरी महाराष्ट्राच्या राजकारणामधली येणाऱ्या 15 दिवसातली गंमत आहे. त्यामुळं प्रत्येकजण सांगतो, देखो आगे होता है क्या क्या. शिरसाट साहेब आहेत तेच सांगतात, अंबादास दानवे तेच सांगतात, खैरे साहेब सांगतात की आता उमेदवारी जाहीर झाली, अंबादास दानवे माझाच प्रचार करणार. पण अंबादास दानवे हे नाराज असल्याची चर्चा आता संभाजीनगर परिसरात सुरू झालेली आहे. त्यामुळं ते काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळं जसे जसे ह्यांचे पत्ते ओपन व्हायला लागलेले आहेत तसं तसं तो मोती साबणाची जाहिरातीचा आवाज पुन्हा माझ्या त्या काकाचा कानात येतोय, उठा उठा पहाट झाली, देवेंद्र साबणाची वेळ सुरू झाली. तर बंधूंनो, हा विनोदाचा भाग आहे, पण सांगायचा मतलब असा आहे की अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बरीच उलथापालथ होऊ शकते. आणि पहाट आणि देवेंद्रजी यांचं जे हे पहाटे 3ची वेळ आहे आणि पहाटे 3ची वेळ कुणाकोणाचे 3-13 करणार, बरोबर आहे ना? रात्री 12 ठरतं की पहाटे 3ला भेटू, 3ला फोन करतो, मग पहाटे 3ची वेळ 3-13, 9-12, बरं का. तर हे पहाटेचा 3 कुणाकुणाचे 12 वाजवणार आणि कुणाकुणाचे 3-13 करणार, ही वेळ फार डेंजर आहे बरं का, पहाटेची 3ची वेळ. त्यामुळं थोडंसं राजकीय मंडळींनो सावध राहा जरा पहाटे 3 वाजता, कारण कदाचित आपल्याला फोन येऊ शकतो. तर मित्रांनो, सांगायचा मतलब असा आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे कोणत्या स्तराला चाललेलं आहे. म्हणजे गजानन कीर्तिकरांच्या मुलाला आता ईडीचं समन्स आलं, हे किती वाजता आलं, हे काय चाललेलं आहे. म्हणजे एकंदर महाराष्ट्राच्या राजकीय जी उलथापालथ आहे, कधी कुणाला समन्स पाठवायचं, कधी कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाचा पाठिंबा काढून घ्यायचा, कुणाला तिकीट जाहीर करायचं आणि कोणत्या पक्षामध्ये कोणी विलीन व्हायचं, याचं सुरू झालेलं राजकारण फार मोठ्या गमतीदार वळणावर या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता येणाऱ्या या राजकारणावर ठरणार आहे. आणि म्हणून मी टायटल दिले, उठा उठा पहाट झाली, BJPची वॉशिंग मशीन सुरू व्हायची वेळ सुरू झाली. त्यामुळं आता पाहावं लागेल आता पुढे अजून काय काय घडणार आहे. बऱ्याचशे काही मजेशीर किस्से आहेत, सांगत राहू पुढील भागात. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.